हा आषाढ मास म्हणजे धुवाधार पावसाचा असतो, पण आता सध्या पुण्यामध्ये पाऊस नाहीये, एकदम थांबलेलं आहे. तर ह्या आषाढ मासावरती माझी एक कविता मी आपणास वाचून दाखवते. आषाढ महिना आला, आषाढ महिना आला, आषाढ महिना धुवाधार पावसात. आला आषाढ महिना धुवाधार पावसात, नद्या नाले खळखळ, निसर्गही हिरव्यात. नद्या नाले खळखळ, निसर्गही हिरव्यात. पंढरीची वारी चाले, पंढरीची वारी चाले, गावोगाव विसाव्यात. झाली पेरणी शेतात, झाली पेरणी शेतात, शेतकरी आनंदात, शेतकरी आनंदात. झाडे वेली झुडपात, झाडे वेली झुडपात, हिरवाई लावण्याची. झाडे वेली झुडपात, हिरवाई लावण्याची. चाफा अनंत पानात, चाफा अनंत पानात, कळी खुले प्राजक्ताची, कळी खुले प्राजक्ताची. नदी नाले खळखळ, नदी नाले खळखळ, नाद शांततेत भरे, नाद शांततेत भरे. कोकिळेची कुहू कुहू, कोकिळेची कुहू कुहू, आनंदाचे क्षण खरे, आनंदाचे क्षण खरे. वारी निघाली पंढरी, वारी निघाली पंढरी माऊलीच्या भेटीसाठी. वारी निघाली पंढरी माऊलीच्या भेटीसाठी. वारकरी संप्रदाय, वारकरी संप्रदाय, नाचे इंद्रायणी काठी, नाचे इंद्रायणी काठी. पावसाच्या सरीतून पीक डोले वावरात, पावसाच्या सरीतून पीक डोले वावरात, बळीराज आनंदला, बळीराज आनंदला, पंढरीच्या भजनात, पंढरीच्या भजनात. गुरुपौर्णिमेची तिथी, संपूर्ण आषाढ महिना घेतलाय बरं का मी ह्याच्यामध्ये, फक्त पाऊस नाही. गुरुपौर्णिमेची तिथी, व्यासपूजा आनंदात, व्यासपूजा आनंदात. होते काकडा आरती, होते काकडा आरती, चातुर्मास प्रारंभात, चातुर्मास प्रारंभात. येता आषाढ महिना, येता आषाढ महिना, नववधू माहेरास, नववधू माहेरास. साऱ्या सणांचे सोहळे, साऱ्या सणांचे सोहळे, नसे तोटा आनंदास, नसे तोटा आनंदास. धन्यवाद. मला ह्या लपलेल्या पानाने ही संधी उपलब्ध करून दिली. आणि मी शक्यतो अष्टाक्षरी वृत्तबद्धमध्ये काव्य लिहिते. आतापर्यंत माझ्या जवळजवळ स्वतःचं एक पुस्तक आहे आणि प्रातिनिधिक जवळजवळ 30 पुस्तकं झालेली आहेत तयार.